दडपशाही झाली, हुकुमशाही झाली, lokshahi राजे राहिलंच नाही. जे बाबासाहेबांचं कार्ड आहे ते नाहीच राहिलं.
नाही नाही, जुमलेबाज सरकार हे, जुमलेबाज सरकार हे.
यायनं आम्हाला चांगलं बैल केलं बाय आवताचा, आता आम्ही बैल होणार नाही.
लवाळ बोललं जसा भाव खताचं पोतं त्यावेळेस 200ला होतं, आता 1600ला झालं.
सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. आता शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्याला फक्त हिंदुत्व मुद्दा काही असं काहीतरी घडवायचं आणि राजकारण करायचं एवढंच कळते.
या सरकारच्या जे विरोधात गेलं त्याच्यावर ईडी, तिकडे गेलं की ईडी बंद.
नमस्कार, मी धनंजय सोळंके. मॅक्स महाराष्ट्राच्या jantechajahirnama या कार्यक्रमामध्ये जगभरातील रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आपण आहोत हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आणि या लोकसभा मतदारसंघातील नागरिकांचा, मतदारांचा नेमका काय जाहीरनामा आहे हे आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. एकूण या ठिकाणचे परिस्थिती काय आहे, आजपर्यंत राजकीय नेत्यांनी यांना जी आश्वासनं दिली होती त्यांची पूर्तता झाली आहे का, त्यांचा नेमका काय जाहीरनामा आहे हे आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. या ठिकाणी आपला उमेदवार कोण आहे माहिती आहे का? शिवसेनेचा उमेदवार कोण आहे?
नाही, बोल.
तुम्हाला काय वाटतंय, शिवसेनेचा उमेदवार कोण आहे?
ते ना बोल, ये ना बोल.
शिवसेनेचे उमेदवार कोण आहेत का?
अशी कोणी आपल्या काम आहे शिवसेना कोण?
मतदान करत असाल ना?
दोन्ही शिवसेनेचेच होतं.
नाही नाही,
हां,
हो, शिवसेनेचं कोण होतं कोणाचा?
नागेश आष्टीकर.
शिवसेनेचे उमेदवार कोण आहेत आणि दुसऱ्या सेनेचे
नागेश आष्टीकर. काय बाबुराव कोळकर का
आ
कोहळीकर? हा नाही बोलले बाबुराव कोहळीकर काय असं नाव आहे त्याचं ऐकलं नाही अजून नाव बरोबर.
नाव ऐकलं नाही का?
नाही आलेच नाहीत कोणी इकडं असं टीव्हीवर.
तुम्हाला माहिती आहे का कोणते उमेदवार आहेत, कोणकोणते?
मला मला बोलता येत.
तुम्हाला माहिती आहे कोणकोणते उमेदवार?
हो, बाबूराव कोहळीकर सैन्यकडून आणि नागेश पाटील आष्टीकर त्या सैन्यकडून गटाकडून, शिंदे गटाकडून, ठाकरे गटाकडून.
हां,
आणि वंचितचे हे आहेत आपले DB Chavan.
तुम्ही बोलणार आहेत का? तुम्ही कॅमेरासमोर नाही बोलले, तुम्ही बोलणार आहेत का?
बोलूत ना.
हां, मग तेच म्हणलं, तुम्ही कॅमेरासमोर बोलण्यासाठी तयार नव्हते त्याच्यामुळे.
हां, आम्ही अपक्ष जाधव आहेत ना उभे, त्यांना इकडे केळी ऊसाचे पैसे दिले नाहीत आणि अजून जाऊन खासदारकीला उभे राहिलेत.
असं का?
हां हां, अपक्ष आहेत ना.
अपक्ष उमेदवार. सरकारनं तुमच्या जे आश्वासनं दिली होती आतापर्यंत त्याची पूर्तता झाली असं वाटतं का?
नाही नाही, भेटलेच नाही. नाही भेटले. आमचे घरकुलं गेले, काय काय झाले असं.
हां,
आम्ही स्वतः इटी रचून आम्ही स्वतः जागेवर राहिलो. आम्ही घरकुल नाही, काहीच नाही आम्हाला. आम्ही हे हो ABCमध्ये हो. घरकुलं आले आणि गेले कोणीकडं. आम्ही स्वतः घर बांधून आम्ही स्वतः राहिलो.
आश्वासनांची सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली का आतापर्यंत जे आश्वासनं दिलीत?
नाही, कुठल्याच आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. कारण शेतकऱ्याच्या सोयाबीनला त्यानं 2012 वेळ म्हणजे 12ला सांगितलं होतं की 7,000 भाव पाहिजे म्हणून, आता कुठं 4,000 विकायले सोयाबीन शेतकऱ्याची.
मग जी गॅरंटी बोलली जाते ती गॅरंटी काय?
काहीच नाही गॅरंटी, नुसतं आश्वासन आहे, पोकळ आश्वासन.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय नाही, योग्य भाव द्यावा शेतीला, शेतीमालाला.
तुम्हाला काय वाटतं, सरकारनं जनतेचे आश्वासनं पूर्ण केले काय वाटतं?
सरकारनं विविध क्षेत्रामध्ये अनेक भरपूर चांगले कामं केलेली आहेत, पण शेती क्षेत्रामध्ये थोडं लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. तसं शेती क्षेत्रातही त्यांचं लक्ष आहे, परंतु जे मालाला योग्य भाव पाहिजे, त्यानंतर FRP वगैरे जे काही गोष्टी असतील शेतकऱ्याच्या हिताच्या गोष्टी, त्या सरकारने करायला हरकत नाही. त्याच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये. बाकीच्या अनेक विधायक कामं सरकारने खूप केलेली आहेत,
विधायक कामं जर कळाली तर बरं होतील.
अनेक विकासात्मक कामे केली आहेत. आमच्या इथं जवळपास 16 कोटी रुपयाचे हेमंत पाटलाच्या माध्यमातून रस्ते झालेले आहेत.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं MA English.
नोकरी करता?
नाही, शेती करतो.
कसं काय नोकरी का केलं नाही? MA English झाले.
प्रायव्हेट कारण असतो काहीतरी.
नाही नाही, कशामुळं?
कशामुळं काय आता घरचे नाही, सरकारच्या नोकऱ्या निघाल्या न निघाल्या, आपण ॲप्लिकेशनच केलं नसल्यामुळे आपल्याला काय माहिती निघाल्या न निघाल्या, पण आपण शेती क्षेत्र जास्त असल्यामुळे शेतीतलं लक्ष देणे.
सरकारच्या तर नोकऱ्या तर निघाल्या असतील ना? काय वाटतं काका सरकारनं, आता तुम्ही बऱ्याचशा निवडणुका पाहिल्यात, काय नाव आहे तुमचं सांगा?
बाबाराव दत्तराम कराळे.
किती निवडणुका पाहिजे? वय किती आहे तुमचं?
192 चालू आहे.
92. सेंचुरीकडे आहे, वाटचाल चालू आहे. अगोदरच्या निवडणुका आणि सध्याचं राजकीय वातावरण याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
चौपटचा फरक झाला. आधी माणसं एकदा बोलले की तसंच चालायचे. मी 3-4दा सरपंच झालो, 10-5 हजारामध्ये निवडणूक पुरा पॅनल 17 17 यायचे. आता एका सदस्याला 2 लाख 3 लाख रुपये लागतात.
पहिले राजकीय जे लोक होते ते जी
बोललं तसं चालत होते, हे बोललं तसं चलनच हे सरकार. आता सोयाबीनला 10 वर्ष झालं 4,000 4,500 भाव आहे. खताचं पोतं 200चं 1600वर गेलं. इकडं सारखी सोयाबीनला भाव, कांगवा 5 रुपयाचा 15 रुपयाला झाला आहे. चौकड वाढ, शेतीमालाला भाव नाही.
पूर्वीचं सरकार चांगलं होतं की हे सरकार चांगलं?
तर पूर्वीचं चांगलं
ते चांगलं कसं होते आणि हे बरोबर कसं नाही ते सांगा.
बरोबर ठरविल तर आधी सोयाबीनला 10 वर्षात तेच भाव आहे, आणखी नाही बी.
मग या सरकारचं काय लबाडपण आहे?
लवाल बोललं जसा भाव खताचं पोतं त्यावेळेस 200ला होतं, आता 1600ला झालं आहे.
आणि दुसरी गोष्ट सांगतो तुमच्यात, या सरकारच्या जे विरोधात गेलं त्याच्यावर ईडी, तिकडे गेलं की ईडी बंद. हे नंबर एकचा मुद्दा. वर याद करून मोदी साहेबांनी सांगितलं होतं, राष्ट्रवादी अजित पवार 170 कोटीचा घोटाळा आहे म्हणून, की चौथ्या दिवशी तिकडे ईडी बंद झाली.
मग सरकार दडपशाही करतंय, हुकुमशाही
दडपशाही झाली की दडपशाही झाली, हुकुमशाही झाली, lokshahi राजे राहिलंच नाही. जे बाबासाहेबांना कार्ड आहे ते नाहीच राहिलं, lokshahi राहिलीच नाही. ईडी पाडा ना तुम्ही, तुमच्याकडे गेलं की ईडी बंद. आमच्या मराठी भाषेत काय म्हणतात, असं करू दे नाही तर शेळ्या निवडू दे, तसं काम झालंय पहा. आता लई मोठं सांगायचं काम नाही तुम्हाला.
बरं, हे सर्व चालू असताना या ठिकाणी एक महिला आहेत, त्यांना काय वाटतंय आपण काय वाटतंय आजी, कोणतं सरकार चांगलं आहे, काय वाटतंय, काय अपेक्षा आहेत तुमच्या सरकारकडून, पूर्ण झाल्यात का त्या?
आम्हाला अपेक्षा, आम्हाला आमची तुम्ही मागोमाग आम्हाला किती फसवणूक केली ते आम्हाला माहिती झालेली आहे. आता येथून असं फसवणूक आमची करायची नाही. जे आमचा मराठा समाज जिकडं सगळं राहील तिकडंच आम्ही राहणार.
कोण फसवणूक केली?
फसवणूक कोण केली? आज दुसऱ्यानं जे फडणवीस झालं, दुसरे सरकार झालं, यायनं आम्हाला खूप मोदी झालं, यायनं आम्हाला चांगलं बैल केलं बाय आवताचा. आता आम्ही बैल होणार नाही. जसे आमचे माणसं मराठा समाज जिकडं जाईल तिकडंच आम्ही जाणार. हां, दुसरीकडे जाणार नाही आम्ही. आमचे लेकरं, आमचे नातू पंथू, आमचे मालक कोणी असे सगळे सोयरेदारी जसे जसे एका मुठीनं राहतील तसं त्याच्या मागं आम्ही लेकराच्या मागं छातीवर हात देऊन राहणार.
एक म्हण आहे मराठीमध्ये, जो बोले तैसा चाले त्याची वंदावे पावेले, असं चालतंय सरकार, काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, जुमलेबाज सरकार हे, जुमलेबाज सरकार हे. तसं कसं चालेल तर?
तसं चालत नाही.
नाही ना, चालणार ना तसं. जुमलेबाज सरकार आहे. आज काहीतरी घोषणा द्यायची आणि उद्या दुसरंच काहीतरी करायचं. त्याचं कोपनावर दुसरी साडी द्यायची, साडी म्हणून द्यायची, नाही तर काहीतरी ती डुकराला लावायची साडी द्यायची. डुकराला लावीन माणूस त्याच्यापेक्षा चांगली साडी द्यायली. ते कोपनाला तेल आणलं तर तेल दुसरं द्यायले, त्याला काही खाईना झालं, माणूस तर खाईना त्याला. ते तेल तसं द्यायला, राशन दिलं तर ते माणसं खाईनाच राशन याचं फुकट, ते इकडून टाकायलेत, नको म्हणायला नाही तर बैलाला चारायलेत.
कोंबड्याचं खाद्य द्यायचं.
तुम्हाला काय वाटतंय, सरकारकडून आश्वासनांची पूर्तता झाली का?
नाही नाही, अजिबात नाही. धोकेबाज सरकार आहे.
धोकेबाज सरकार.
BJP सरकार धोकेबाज.
तुम्हाला काय वाटतं दादा?
नाही, सरकार धोकेबाजच आहे. आणि यावेळेस शेतकऱ्याच्या शेतीमालाला काहीही कवडी मोलभाव शेतकऱ्याला त्याने निव्वळ कंगाल केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस विरोधी पक्षात असताना ते सोयाबीनला भाव इतका देऊ तितका देऊन मोर्चे काढीत होते. आज ते काय करायलेत, सोयाबीनला भाव नाही,
कोण्याच मालाला शेतीच्या भाव
कापसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. आता शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्याला फक्त हिंदुत्व मुद्दा काही असं काहीतरी घडवायचं आणि राजकारण करायचं एवढंच कळते.
बरं, आपल्या देशामध्ये सध्या कळीचा मुद्दा कोणता आहे? कोणत्या गोष्टीची गरज आहे? हिंदुत्वाची गरज आहे की बाकीच्या इतर गोष्टीची? काय वाटते तुम्हाला?
इतर जे गोष्टीचीच गरज आहे, कारण हिंदुत्वावर पूर्ण देश चालणार नाही. शांतता आणि सहमतीनं राहण्यात याच्यातून महत्त्वाचे आहे. आणि देशात आजच्या स्थितीला तीच परिस्थिती आहे. उगा हिंदुत्वाचा कुठेही मुद्दा चालन झाला आहे.
या देशाला कशाची गरज आहे दादा, काय वाटतंय?
देशाला आता चांगल्या माणसाची गरज आहे. एकंदरीत सांगायचं म्हणजे असं की वारंवार फसवणूक, वारंवार पीक विमा तर काही जणाला दिला, काही जणाला दिला नाही. हे असं काच्यामुळं काही जणाला 80,000 टाकले, काही जणाला 2,000 टाकले, काही जणाला टाकलेच नाही. याचं कारण, याचं रिझन त्यांना कोणी विचारा, कोणाला कोण सांगते का रिझन? कोणी सांगित नाही. कर्जमाफीचे जे 50-50 हजार काही जणाला दिले आणि व्याज काही जणाला दिलेच नाही. याचा काय आहे? आम्हाला हे लक्षात येणं ना, काय व्हायला? फसवेगिरी नाही तर काय आहे? लबाड सरकार आहे, लबाड सरकार आहे. बोलायचं एक, चालायचं एक, करायचं एक. हे फक्त फोडाफोडीचं सरकार आहे, विकासाचं सरकार नाही.
हे फोडाफोडीचं सरकार आहे, लबाड सरकार आहे असा मतदाराकडून आरोप होतोय. इतरही मतदार आपल्याला आहेत. काय वाटतं, देशात कोणत्या गोष्टीची गरज आहे? सरकार ज्या गोष्टीवरून राजकारण करते त्या गोष्टीची गरज आहे का इतर कोणत्या गोष्टीची गरज आहे? तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, गेल्या 2014पासून भारतीय जनता पार्टीनं फक्त देशात जुमलेबाजी, फोडाफोडीचं राजकारण, सगळं देशाचं राजकारण पसरलं आहे. आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या इतिहासामध्ये विकासाचा मुद्दा भारतीय जनता पार्टीकडे नाहीच. 2014मध्ये धनगर समाजाला आरक्षणाचा लेखी आश्वासन देवेंद्र फडणवीस असो, शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या दोन्ही युती सरकारनं दिलं होतं. पण 2014पासून धनगर समाजाची फसवणूक केलेली आहे या सरकारनं. आता बी यावेळेस बी 2019ला सुद्धा त्यांनी म्हणलं की बा धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आम्ही सोडू, पण 2014पासून ते नुसतं धनगर समाजाला फक्त फसवेगिरी करत आहेत. आणि 2019ला त्यांनी 10,000 कोटीची योजना आणली होती धनगर समाजासाठी, ते सुद्धा त्यांनी एकही योजना आतापर्यंत कोणती लागू केली नाही. 10,000 घरकुलाच्या योजनेचं ते लाभ दिला नाही आणि कुठल्याही पद्धतीचा धनगर समाजाच्या विकासाचा मुद्दा होता त्यांनीसुद्धा मतदान 2019पासून 2014पासून समजा या दोन्ही 5-5 वर्षामध्ये त्यांनी एकही विकासाचा मुद्दा सोडलेला नाही देशामध्ये.
तुम्हाला काय वाटतंय, आश्वासनांची पूर्तता झाली लोकांच्या?
नाही नाही, कतई नाही, आश्वासन नाही, फेल झालेले सरकार, जुमलेबाजी, फक्त फोडाफोडीचं राजकारण देशामध्ये आणि देश पसरवण्याचं राजकारण भारतीय जनता पार्टी करत आहे.
तुम्हाला काय वाटतंय,
फसवेगिरी आहे समधी, काहीच नाही या सरकारमध्ये, समधी लबाडगिरी आहे. बोलायचं एक, करायचं एक, फोडाफोडीचं राजकारण, बस दुसरं काहीच नाही. या सरकारला काहीच नाही. आता बदलायचाच वेळ आहे. हां, बदलायची वेळ आली सरकारला.
बदलायची वेळ आली?
हो, 100% बदलायची वेळ आली. या बारीला नायनाट करून टाकायचा, ठेवायचीच नाही BJP.
बीजेपी बदलायची वेळ आली.
बदलायची वेळ आली आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा, का आश्वासनांची पूर्तता झाली?
नाही नाही, कोणतीच नाही. आम्हाला आता फक्त एकच आमचा उमेदवार उद्धव ठाकरेनं जे उमेदवार इथं दिला आहे तेच उमेदवार आमचा पक्का. शिंदे गट नाही आणि कोणता फडणवीस नाही आणि कोणता अजित पवारसुद्धा इथे येणार नाही आता दुबार. कोणीच येणार नाही, कोणीच.
आश्वासनांची पूर्तता झाली?
आता सुद्धा आमदारची आमच्या तालुक्यातला आहे ते सुद्धा इथं गिरगावमध्ये येऊ नाही तर नाही, तेवढं सांगणं आमचं शेतकऱ्याचं.
तुम्हाला काय वाटतंय, आश्वासनांची पूर्तता केली सरकारनं?
काहीच नाही केलं हो.
हा?
नाही केली.
नाही केली.
हां, काहीच केलं नाही त्यानं. काहीच काय गरीबाला काहीच नाही ना.
काही नाहीये.
हां, काहीच नाही.
तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार बरं होतं?
आता सरकार वाटलं देईन हे देतो म्हणून सांगितलं, मला काय कराय काहीच नाही ना नुसतं.
आश्वासनांची पूर्तता झाली लोकांच्या?
नाही, कोणतीच नाही झाली हो. काही असू द्या कोणती काय ती <laughs> होतं ते काय काही झालं नाही. हे उगा फसवणूक हे सरकार हे. हां, मग मराठीच्या विरोधात आहे, त्याला मराठी जमत आहे, त्याला ते ओबीसीवाली पाहिजे त्याला. हां, मराठी त्याला त्या मतदान नाही, काहीच नाही, त्यामुळे ते ओबीसीवाले निवडून आली ती. हां, मराठी आरक्षण भेटणार नाही, काही नाही, याच्यात ते फसवणूक करायला ते शेतकऱ्याची, मराठीची.
आपला इथलचा उमेदवार कोण आहे तुम्हाला माहिती आहे शिवसेनेचा?
आपले कोण आहे आपले ते?
नाही नाही, त्यांना विचारू दे कोण आहे.
नागेश पाटील. नागेश पाटील.
आणि दुसऱ्या शिवसेनेचा
ते काय माहीत नाही.
तुम्हाला माहिती आहे का? शिंदे शिवसेनेचा कोण उमेदवार आहे?
हे कवडीकर, बाबूराव कवडीकर.
ओळखता तुम्ही त्यांना?
हो.
आम्ही कोणाला ओळखीत नाही.
तुम्ही ओळखता का?
नाही, नागे ओळखीत नाही.
उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
हो.
शिवसेनेचा कोण, उद्धव शिवसेनेचा कोण उमेदवार आहे?
शिवसेनेचा खडसे, नागेश पाटील.
आणि शिंदे शिवसेनेचा कोण आहे माहिती आहे का? बोलू नका तुम्ही. कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाहीत नाहीत बापू, काहीच माहीत नाही आपल्याला.
तुम्हाला माहिती आहे?
माहीत आहे उमेदवार.
काही लोकायला माहीतच नसते.
काय कोण आहे सर, विचारा की क्लिअर सांगा की.
शिंदे शिवसेनेचा उमेदवार कोण आहे?
ते बाबूराव कदम.
कोण आहे तर?
बाबूराव कदम कोहळीकर.
ओळखता का मतदार? ओळखता का तुम्ही?
ओळखीत नाही, भेटगाठ एकदा झालेली नाही आमची.
ओळखता का?
नाही नाही नाही, ओळखच नाही काय.
काय ओळखायचं, भीक मागायचं नाही.
आमच्या इकडं नाहीच नाही, उमेदवारच नाही ना.
उमेदवार.
हां, उमेदवारच नाही ना आमच्या जिल्ह्याचा.
आश्वासनाच्या पूर्ततेचा विचार फक्त आता तुम्ही कोणालाही आश्वासनाच्या पूर्ततेचं म्हणलं तर सगळं म्हणून भीक मागायची वेळ आली. सर्वसामान्य माणसावर भीक मागायची वेळ आहे, दुसरं काहीच नाही.
संबंधित सरकारनं जे अगोदर आश्वासनं दिली होती 2019मध्ये, त्या आश्वासनांची अद्याप तरी पूर्तता झालेली नाही. हे 92 वर्षांचे आजोबा आहेत. या 92 वर्षाच्या आजोबांनी सुद्धा त्यांचा अनुभव सांगितलेला आहे. कारण आत्ताचं जे राजकारण आहे ते द्वेषाचं राजकारण आहे. कारण अगोदरच्या कालावधीमध्ये आपण थोडंसं बाजूला येऊ, अगोदरच्या कालावधीमध्ये जे राजकारण चालायचं त्यामध्ये जी आश्वासनं दिली जायची, जे बोलल्या जायचं, ती त्या गोष्टी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केला जायचा आणि मतदारांचा आदर केला जायचा आणि त्या गोष्टीवर राजकीय लोक हे भाष्य करायचे, त्याच पद्धतीनं चालायचे. मात्र गेल्या गेल्या काही वर्षामधलं जे राजकारण आहे ते फक्त जुमलेबाज राजकारण आहे, लोकांना फसवण्याचं राजकारण आहे, असा घनघनाटी आरोप मतदारांनी यावेळी केलेला आहे.
आहे. त्यामुळं यावेळी या राजकीय नेत्यांना त्यांची आम्ही जागा दाखवूत असं आव्हान मतदारांनी दिलंय. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, हिंगोली.